या राशीच्या लोकांनो, आजपासून तुमची उलटी गिनती सुरू होईल. तुम्हाला त्रास देणारे आणि तुमची परीक्षा घेणारे ग्रहमान सध्या तयार झाले आहे. आयुष्यात सर्व दिवस सारखे नसतात. सुख दुःख यांचा खेळ प्रत्येक व्यक्तीला अनुभवावा लागतो. आता तुमच्या बाबतीत तशीच परिस्थिती आहे. अशी कोणती राशी आहे की तिने सावध राहण्याची गरज आहे, ते मी तुम्हाला पुढे सांगणार आहे. त्यासाठी संपूर्ण व्हिडिओ कान देऊन ऐका. तुमच्यावर नक्की काय असा दुःखाचा डोंगर कोसळणार आहे ते जाणून घ्या. कदाचित आधीच सावध झाल्याने तुम्ही तुमचे नुकसान टाळू शकता. तुम्ही संपूर्ण व्हिडिओ पाहून जाणून घेऊ शकता की यात तुमच्या राशीचा समावेश तर नाही ना. आणि एकाच वेळी अशी कोणती तीन मोठी संकटे येणार आहेत आणि यापासून वाचायचे असेल तर हा व्हिडिओ पूर्ण लक्ष देऊन पहा. आणि यामध्ये आम्ही तुम्हाला उपायसुद्धा सांगणार आहोत. या राशीच्या लोकांनो, तुमच्यावर महादेवाचा आशीर्वाद राहो, कारण येणाऱ्या काळात तुम्हाला अशा काही प्रसंगांना सामोरे जावे लागेल ज्यामुळे तुमच्या जीवनामध्ये काही संकटं येतील आणि तुम्ही सावधगिरी बाळगली नाही तर तुमची एक छोटीशी चूक देखील तुमचे संपूर्ण आयुष्य उद्ध्वस्त करू शकते. जर तुमचा तुमच्या ग्रहराशीवर, तुमच्या वृत्तीवर आणि ज्योतिषाच्या परिणामांवर थोडा बहुत विश्वास असेल तर तुमची येणारी वेळ तुमच्यासाठी आहे हे पचायला थोडे जड असू शकेल. त्यामुळे जाणून बुजून कोणाचा तरी अपमान करणे, राग येणे, कोणाला तरी रिकाम्या हाताने दारातून माघारी पाठवणे अशी कोणतीही चूक करू नका. खरे तर पुढील काही दिवसात तुमच्या लक्षात येईल की ग्रहांची हालचाल यामध्ये प्रचंड मोठे बदल होणार आहेत आणि त्यामुळे तुमच्या जीवनात काही गडबड होऊ शकते, जेणेकरून तुमच्या जीवनात येणारा आनंद तुमच्यापासून हिरावून निघून जाऊ नये यासाठी महादेवाच्या कृपेने तुमच्या जीवनातील सर्व समस्या दूर होत. आयुष्यामध्ये काय घडणार आहे याबद्दल जाणून घेण्यासाठी हा संपूर्ण व्हिडिओ नक्की पहा. परंतु त्यापूर्वी तुम्हाला विनंती आहे, तुम्ही या व्हिडिओला एक लाईक करा, सोबतच बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून आमच्या येणाऱ्या सर्व व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. मित्रांनो, या राशीच्या लोकांना दुःखाच्या वेळी भगवंताची प्रार्थना करणे आवश्यक आहे, कारण हा मानवी स्वभाव आहे की दुःखामध्ये भगवंताच्या कृपेने मनुष्याला सुख मिळू शकते. मनुष्य जेव्हा भगवंताचे स्मरण विसरतो तो आनंदाचा प्रसंग असला तरी ही चूक अजिबात करू नका.
जरी तुमच्या जीवनात आनंद आणि समृद्धी असेल तरीही परमेश्वराने तुम्हाला दिलेल्या भरपूर आनंदासाठी देवाचे आभार मानलेच पाहिजेत. मानवी जीवनामध्ये <clears throat> तुम्हाला ज्या काही वाईट सवयी असतील त्या बाजूला ठेवण्याची, सावधगिरी बाळगण्याची सध्या गरज आहे. कारण ग्रहमान असे आहे की तुमच्या आजूबाजूला असे काही लोक फिरतात जे तुमच्या कुटुंबामध्ये वादविवाद निर्माण करतात, तुमच्यातील गोडवा कमी करतात, तुमचे बोलणे तुमच्या घरातील लोकांना एकमेकांविरुद्ध भडकावून सांगू शकतात आणि यामुळे तुमच्यातील घरातील नातेसंबंध कमकुवत होऊ शकतात. म्हणून अशा लोकांना तुमच्या घरी येण्यापासून रोखण्यासाठी तुम्हाला या काळामध्ये लक्ष द्यावे लागेल. यामुळे तुम्ही तुमच्या कुटुंबाचे कल्याण करू शकाल. तुमच्या मनातील गोष्टी कोणत्याही बाहेरच्या व्यक्तीला या काळात सांगू नका किंवा त्यांच्याकडून सल्ला देखील घेऊ नका. मग ते मार्केटिंग व्यवसाय किंवा कोणत्याही मालमत्तेच्या संदर्भात असेल. काम करताना या काळात थोडी जास्त काळजी घ्या. गुंतवणूक करा. फक्त विचार केल्यानंतर असे कळून येईल की ही वेळ तुमच्यासाठी पैसे वाचवण्याची वेळ आहे. जर तुम्ही विद्यार्थी असाल तर ग्रहांच्या या वाईट काळात इकडे तिकडे फिरणे टाळा आणि तुमच्या अभ्यासावर पूर्णपणे लक्ष केंद्रित करा. कारण हा काळ असा आहे की तुम्ही मेहनत केली तरच तुम्हाला कामात यश मिळण्याची शक्यता आहे. जर तुम्ही एखाद्या गोष्टीची तयारी केली, मेहनत केली तर त्यामध्ये तुम्हाला यश नक्की मिळेल. हा काळ असा आहे की तुम्हाला तुमच्या रागावर चांगले नियंत्रण ठेवावे लागेल, कारण या काळात पतीपत्नीतील संबंध देखील खराब होऊ शकतात. या राशीच्या लोकांना कोणत्याही व्यक्तीच्या जीवनात कोणतीही मोठी समस्या आली की अशा व्यक्ती प्रथम देवाला दोष देऊ लागतात आणि म्हणतात की मी देवाची पूजा केली, नामस्मरण केले, परंतु देवाने माझ्यासोबत असे का केले? परंतु कदाचित माणूस हे विसरतो की हे देवामुळे नाही तर आपल्याला आपल्या कृतीचेच फळ मिळत असते. म्हणजे तुमच्याकडून झालेल्या काही चुकांचे परिणाम आहेत जे आज तुम्हाला त्रास देत आहेत. तुमच्या आयुष्यात अजून काही घटना घडत आहेत, म्हणून सर्वप्रथम देवाला दोष देणे थांबवा आणि स्वतःलाच दोष देऊन आतून बघा, गेल्या काही दिवसात तुम्ही काय चुका केल्या आहेत, असे कोणते कारण होते ज्याने तुम्हाला एवढा त्रास सहन करावा लागत आहे. आणि म्हणूनच तुमच्या आयुष्यात येणाऱ्या सर्व समस्यांसाठी तुम्ही स्वतःच जबाबदार आहात हे आवश्यक नाही. कारण कधीकधी एखादी व्यक्ती नकळत वाईट गोष्ट देखील करते आणि त्याचे परिणाम पुढे भोगावे लागतात. त्यासाठी आदत सवयी बदलायला हव्यात. येणाऱ्या काळात महादेवांच्या कृपेने तुमच्या जीवनामध्ये कोणत्याही प्रकारची आपत्ती येऊ नये आणि तुम्हाला कोणत्याही मोठ्या अपघाताला सामोरे जावे लागू नये, ह्यासाठी तुम्ही स्वतः जपले पाहिजे. या राशीच्या लोकांनी तुम्ही कधीकधी रागाच्या भरात दुसऱ्याशी वाईट वागता किंवा एखाद्याला नुकसान पोहोचवता, त्याचा परिणाम तुमच्या जीवनावर अनेक समस्यांच्या रूपात दिसून येतो. म्हणून कोणत्याही योग्य कारणाशिवाय कोणालाही शिवीगाळ करू नका. तुमच्या कुटुंबातील सदस्यांसोबत चांगले वागण्याची सवय लावा. या काळात तुम्ही ध्यानाची मदत घेऊ शकता. तुम्ही या गोष्टी तुमच्या दैनंदिन जीवनामध्ये समाविष्ट केल्या तर तुमच्या वागण्यात आश्चर्यकारक बदल होईल. तुमचे मन शांत राहील, तणाव दूर होईल, तुम्ही सक्षम व्हाल, कुटुंबासोबत आनंदात आणि शांततेत वेळ घालवू शकाल. जेव्हा एखाद्या व्यक्तीचे मन शांत आणि आनंदी असते तेव्हा तुम्ही केलेल्या कोणत्याही कामामध्ये सकारात्मकता दिसून येते. त्याचबरोबर कुठेही जावा, आपल्या मुलांबरोबर बोला, त्यांचे बोलणे लक्षपूर्वक ऐका. असे केल्याने तुमच्या लक्षात येईल की तुमच्या या छोट्या प्रयत्नांमुळे तुमचे कुटुंबीय आणि मुले तुमच्या जवळ येतील, त्यांना तुमचे संरक्षण मिळेल आणि तुमच्या जीवनातील समस्या घालवण्यासाठी तुम्ही जागे व्हाल. यासाठी रोज सकाळी उठून सूर्याला जल अर्पण करा. जर तुमच्या घरामध्ये तुळशीचे रोप असेल तर तिथेही ओम नमो भगवते वासुदेव नमा या मंत्राचा 21 वेळा जप करा. आपण आपल्याबरोबर व्यवस्थित वागत असलेल्या कोणत्याही व्यक्तीला पाणी जरूर द्यावे. असे केल्याने सर्व प्रकारच्या ग्रहांचे अडथळे कमी होतील. तुमच्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा वाढू लागेल, ज्यामुळे तुमच्या घरात सुख आणि समृद्धी येईल. या राशीच्या लोकांनो, वरील गोष्टी तुम्ही मनापासून केल्यात, वागण्यात बदल केला तर तुमची चांगली वेळ लवकरच सुरू होऊ शकते. यामुळे तुमच्या जीवनामधील सर्व संकटे दूर होतील. म्हणून सावधगिरी बाळगा. एखाद्या छोट्याशा चुकीकडे सुद्धा दुर्लक्ष करू नका, कारण ज्योतिषांनी अगोदर सांगितलेली ही परिस्थिती तुम्हाला तुमच्या येणाऱ्या वाईट काळाची अगोदरच सूचना देऊ शकते आणि त्यामुळे सावध होऊन आपण त्यापासून आपली सुटका करून घेऊ शकतो.
मित्रांनो, आपल्या दारात आलेल्या कोणत्याही याचकाला रिकाम्या हाताने कधीही घरी पाठवू नका, कारण असे केल्याने तुमच्या कुंडलीमधील ग्रह अशुभ होतात आणि मग अशा ग्रहांमुळे तुम्हाला अनिष्ट परिणामांना सामोरे जावे लागू शकते. म्हणूनच आता या काळामध्ये तुम्ही सतर्कता बाळगली पाहिजे, जेणेकरून तुमच्या जीवनातील सर्व समस्या दूर होतील. या काळामध्ये तुम्हाला सर्वात मोठी दक्षता घ्यायची आहे ती म्हणजे चुकूनही वाममार्गाला जाऊ नका, नाहीतर तुम्ही त्यात पुरते अडकू शकता आणि तुमचे कधीही न भरून येणारे नुकसान देखील होऊ शकते. तसेच कोणासही जामीन राहणे टाळा, कारण ग्रहमान असे आहे की या काळात चोर सोडून संन्याशाला फाशी असा प्रकार तुमच्यासोबत घडू शकतो आणि हे सर्व घडू शकते कुंभ राशीसोबत. तेव्हा सावध राहा आणि स्वतःची काळजी घ्या.